नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2017मध्ये झालेली जी शिक्षक अभियोग्यता परीक्षा आहे, या परीक्षेमधील प्रश्नपत्रिका क्रमांक 13, ज्यामध्ये इंग्रजी व्याकरणाचे 15 प्रश्न विचारण्यात आले होते. या 15 प्रश्नावर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. 2017मध्ये जे TAITचे पेपर झाले होते, हे महापोर्टलकडून ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात आले होते. जवळपास 30 पेपर उपलब्ध आहेत. त्यापैकी आपण प्रश्नपत्रिका 13मधील 15 प्रश्नावर चर्चा करूयात. या अगोदर आपण जवळपास 12 व्हिडिओ स्पेशल इंग्रजी व्याकरणाचे बनवलेले आहेत.
प्रश्न आहे, choose the word which is most similar in meaning to the given word. Intrepid. आता याचा अर्थ असा होतो इंट्रेपिड या शब्दाचा की निडर, शूर, निर्भय. म्हणजेच कसा सिमिलर म्हणल्यावर फिअरलेस, ज्याला कशाचीही भीती वाटत नाही असा. आता इतर तीन बघा, कॉवर्ड, टिमिड आणि फिअरफुल. हे काय झाले? हे विरुद्ध अर्थी झाले, म्हणजे यांना आपण म्हणू भित्रे, कशालाही घाबरणारे. पुढे आहे बघा, out of the given four words only one is spelled correctly. Find the word that is correctly spelled. Chauffeur, pharaoh, Portuguese, politician. आता आपल्याला ते म्हणले only one is spelled correct, म्हणजे तीन चुकेले. पाहिलं कीच कळतं पॉलिटिशियन हा चुकला का? कारण की सी नंतर पुन्हा एक आय पाहिजे होता, म्हणून पॉलिटिशियन चुकला, राजकारणी. पोर्तुगीज पण आपल्या लक्षात येतं की चुकलेला आहे का? कारण इथे या जी नंतर सुद्धा एक यू असतं, पोर्तुगीज. मग आता राहिले 1 आणि 2, सी आणि डी तर रॉंग झाले. मग आता only one is spelled correctly, तर चाउफर हा शब्द बरोबर आहे, ज्याचा अर्थ होतो चालक. मग आता हा फारोह हा शब्द का चुकला? तर हा ए अगोदर पाहिजे, ओ नंतर पाहिजे. ओके. आणि फरोह, फारोह याचा अर्थ होतो की प्राचीन इजिप्तचे जे राजा होते त्यांना ही उपाधी दिल्या जायची. पुढे आहे, out of the given options choose the one which is correct active voice in the given sentence. म्हणजे दिलेलं पॅसिव्ह व्हॉइस आहे. <clears throat> Are candles made by her आणि क्वेश्चन मार्क. म्हणजे एकतर हा व्हर्बल क्वेश्चनमध्ये पॅसिव्ह आहे, म्हणजेच ॲक्टिव्ह व्हॉइससुद्धा व्हर्बल क्वेश्चनमध्ये असेल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट इथं आर आहे, म्हणजेच काय, ॲम is R आहे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, याचा अर्थ ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये ते सेंटेन्स सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये असणार, बरोबर? कारण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये ॲक्टिव्ह व्हॉइस आहे, त्याचा पॅसिव्ह होताना कसा होतो? Object plus am is are plus V3 plus by आणि प्लस रिमेनिंग ते सेंटेन्स किंवा राहिलेलं सगळं. आता त्याचप्रमाणे जर आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्समधला व्हर्बल क्वेश्चन घ्यायचा आहे तर सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये हा येईल का? नाही.
ते सिम्पल म्हणजे प्रेझेंट परफेक्टमध्ये येईल. इज नाही कंटिन्युअस, is continuous, एकच उत्तर राहिलं. डज she make candles आणि क्वेश्चन मार्क. अगदी आपलं उत्तर बरोबर येणार आहे, पर्याय क्रमांक सी. पुढे आहे की डायरेक्शन्स दिले आहे, आपल्याला अपोजिट वर्ड विचारला आहे. As you step into the air condition office there is an abrupt change in temperature. आता ॲब्रप्ट या शब्दाचा अर्थ होतो अचानक, अकस्मात. मग आता याच्या विरुद्ध काय होईल? हळूहळू, ग्रॅज्युअल, ऑप्शन नंबर 1. आता हे सडन, इमॅजिट आणि क्विक हे काय झाले? ॲब्रप्टला जवळपास सिमिलर वर्ड झालेले आहे, ज्याला आपण सिनोनिम असे सुद्धा म्हणूयात. पुढे आपल्याला फ्रेझल व्हर्ब विचारला आहे डिस्पोज ऑफचं. काय आहे? Since they were moving abroad permanently. आता मुव्हिंग ॲब्रॉड परमनंटली म्हणजे ते विदेशात, परदेशात राहायला गेलेत. They disposed of all their property in India. मग त्यांनी त्यांची डिस्पोज करून टाकली, म्हणजेच काय केलं? विल्हेवाट लावली असा अर्थ. पण या फ्रेझल व्हर्ब असल्यामुळे याचा अर्थ होतो सोल्ड ऑफ, म्हणजे तिची पूर्णतः विकली किंवा विक्री केली. आता केप्ट सेफली म्हणजे सुरक्षित ठेवली, गेट रिपेअर म्हणजे दुरुस्त केली आणि रिटेन म्हणजे राखून ठेवली असा अर्थ होणार नाही. पुढे परत डायरेक्शन्स आहे की अंडरलाईन वर्ड याचं फ्रेझल व्हर्ब आहे की this holds good for everyone. हे जे धरून ठेवलेलं आहे हे सगळ्यांसाठी काय आहे? राखून ठेवलेलं आहे, हे चांगलं आहे. मग याला काय होईल? अपाईल्स टू म्हणजेच काय? धरून ठेवणे, ला लागू होणे, ला जपून ठेवणे असा अर्थ. डिनाईज म्हणजे काय? नाकारतो. एक्सक्लूड म्हणजे वगळणे आणि रिफ्यूज म्हणजे नाकारणे. Choose the word opposite. कम्पॅलन्सीच्या म्हणजे काय? आत्मसंतुष्टता. मग त्याच्या विरुद्ध डिससॅटिस्फिकेशन म्हणजे असंतोष, बरोबर, असमाधान. सॅटिस्फिकेशन, हॅपीनेस आणि थोड्याफार प्रमाणात कम्फर्ट हे सगळे काय झाले? सिमिलर. हा बघा, 13 नंबरचा आपला पेपर आहे टॅटचा. याआधी आपण पेपर क्रमांक 1 ते 12 याचे स्वतंत्र इंग्लिशचे 12 व्हिडिओ बनवलेले आहेत, ज्याच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. आपल्या ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलला आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा उपलब्ध आहे, त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा उपलब्ध आहे. आता ते म्हणतात वन is spelled correctly, बरोबर, only one is not spelled correctly, बाकी 3 करेक्ट आहे. मग पहिल्या पहिल्याच आपलं कळायला लागलं की कॅलेंडरची स्पेलिंग चुकली का, कारण की त्याच्यामध्ये वाय येत नाही ना, म्हणजे हेच आपलं उत्तर झालं. बाकी फेब्रुवारी बरोबर आहे, फॉरेनर म्हणजे परदेशी बरोबर आणि फोर्थसुद्धा बरोबर.
आता डायरेक्शन आहे की आपल्याला सिमिलर वर्ड निवडायचा आहे. Water colour painting began to flourish in Britain around 1750. मग आता आपलं काय करायचं आहे, फ्लोरिश या शब्दाचा अर्थ घ्यायचा आहे. फ्लोरिश या शब्दाचा अर्थ होतो भरभराट होणे, म्हणजेच प्रॉस्पर, बरोबर आहे, प्रॉस्पेरिटी, वैभव, भरभराट. डेक्लाइन म्हणजे घट्ट होणे, डिमिनिश म्हणजे कमी होणे आणि श्रिंक म्हणजे लहान होणे. आपल्याला दिलेल्या याला वन वर्ड सबस्टिट्यूट निवडायचा आहे. A sentimental longing or wistful affection for a period in last past. कमी शब्दामध्ये काय की आपल्या भूतकालीन जीवनाविषयी वाटणारी ओढ, त्याला आपण काय म्हणतो, नॉस्टॉलजिया. ऑप्शन नंबर 1, म्हणजे जे आपलं बालपण असेल किंवा जे भूतकालीन जीवन असेल व्हॉट एव्हर, तर त्याची जास्त आवड येत राहणे, त्याची ओढ वाटत राहणे. पॅराडाईज म्हणजे स्वर्ग, नंदनवन. हार्मोनी म्हणजे सुसंवाद, ऐक्य आणि ॲफ्लिक्शन म्हणजे दुःख. आपलं विचारलं आहे की ॲप्रोप्रिएट शब्द वापरा. The farmer dash dash the harvest. आता गॅदर्स बरोबर येऊ शकतं, कारण की the farmer एकच आहे, म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स होऊ शकतो. Have gather येत नाही, का? कारण की हॅव नंतर गॅदर्ड पाहिजे, मग हा पर्याय कटला. हॅज गॅदर बी येत नाही. आता have gathered का नाही येणार? कारण की the father एकटाच आहे ना, म्हणून हॅव येणार नाही. म्हणजेच उत्तर झालं simple present tense, the farmer gathers the harvest. पुढे आपल्याला इडिओमॅटिक एक्सप्रेशन विचारलं आहे. I was under the weather last week but I am feeling much better now. आता but I am feeling much better now म्हणजे आता मला बऱ्यापैकी बरं वाटतंय, चांगलं वाटतंय. याचा अर्थ अगोदर ते कसे होते, आजारी होते. म्हणजेच to be ill or to feel ill, आजारी असणे किंवा आजारी असल्यासारखं म्हणजे असं कमजोर वाटणे, बरोबर आहे, थकवाल्यासारखं, अंडर the weather असा त्याचा अर्थ होणार आहे. आता आपलं इनडायरेक्ट करायचं आहे. Henry said comma into inverted comma I bought a pair of socks yesterday. मग येस्टरडेचं काय होईल? The day before, म्हणजे पहिला पर्याय आणि तिसरा पर्याय तर येस्टरडे शब्दामुळेच कटला. आता the day before आणि the day before पर्याय बी आणि सी डी बरोबर आहे. पुढे पाहता Henry said, Henry said that, that he, he have आणि हॅड, मग काय बरोबर येईल? थोडासा नियम पाहू. बॉट म्हणजे V2, okay. मग आता जेव्हा जेव्हा सिम्पल पास्ट टेन्सचं दिलेलं डायरेक्ट असेल त्याचं इनडायरेक्ट करताना पास्ट परफेक्ट होतं, म्हणजेच हॅड. हा रूल आपल्या सगळ्यांना माहिती आहे, म्हणून उत्तर झालं ऑप्शन नंबर डी.
पुढचा प्रश्न आहे आपला की प्रोव्हर्ब दिली आहे आपल्याला. Proverb, you cannot जज अ बुक बाय इट्स कवर. आता you cannot जज a book by its cover शब्दशः अर्थ म्हणजे पुस्तकाचं कवर पाहून पुस्तक किती कामाचं आहे ठरवू नये. म्हणजेच काय, एखाद्याचा पेहराव, एखादी जागा बघून आपण असं म्हणू नये की इथं काय उपयोगाचं नाही, बरोबर. चला मग आता थोडंसं डिटेलमध्ये बघू. You cannot know what something or someone is like by looking only that person or things appearance. म्हणजे जो दिसतोय, पेहराव आहे, देखावा आहे, त्यातून एखादा व्यक्ती किती टॅलेंटेड आहे याचा आपण तर्क लावू शकत नाही. म्हणजे आपण पहिल्या पहिल्या जज करायला नको. You cannot जज a book by its cover. आपलं उत्तर झालं पर्याय ये. Fill in the blank with the correct article. She practices dash dash violin every day. मग आता एक आपल्याला थोडंसं बेसिक रूल आहे. आपण टॅटच्या 12 नंबरचा जो 12 नंबरचा जो पेपर होता त्यामध्ये पण रूल पाहिला होता की before musical instrument we use the definite article. पण यामध्ये कसं होतं, जर संख्यात्मक जर आलं तर आपण अ किंवा ॲन वापरावं. आपण एक्झाम्पल पण बघितलं होतं की she has bought a piano, एक पियानो विकत आणला म्हणून अ पियानो, बरोबर आहे. परंतु इथे जर फक्त इन्स्ट्रुमेंट दिलं आहे, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, त्या अगोदर द वापरायचं, म्हणजे she practices the violin every day. बघा अशा प्रकारे आपण 13 नंबरच्या पेपरमधील इंग्लिशचे प्रश्न पाहिले. आपण याचप्रमाणे राहिलेले जे काही आणखीन 15-16 पेपर आहे ते पूर्ण पाहणार आहोत. जवळपास एकूण 30 पेपर आहेत, त्यापैकी आज आपण 13वा पेपर बघितला आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.